अहिल्यानगर येथील रहिवासी जावेद नजीर खान, वय चौतीस, वंजार गल्ली, अहिल्यानगर यांच्या ताब्यातील दुचाकी घराबाहेरून चोरीस गेल्याची घटना घडली आहे. ही घटना पंधरा एप्रिलच्या रात्री अकरा वाजल्यापासून ते सोळा एप्रिल सकाळी आठ वाजेच्या दरम्यान घडल्याचे स्पष्ट झाले आहे. खान यांनी पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीनुसार त्यांनी त्यांची शाईन मोटारसायकल एम एच सोळा सी एस तेहतीस सत्याहत्तर नेहमीप्रमाणे घरासमोर पार्क करून लॉक केली होती, परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी दुचाकी दिसून आली नाही. त्यांनी परिसरात शोधाशोध केली असता गाडी कुठेही आढळली नाही. वाहनाची अंदाजित किंमत वीस हजार रुपये असून चेसिस क्रमांक M E four J C six five C A L D zero eight one zero four one आणि इंजिन क्रमांक J C six five E D zero three two zero six five six असा आहे. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. स्थानिक पोलीस स्टेशनमार्फत परिसरातील C C T V footage तपासले जात आहेत. तपास अधिकारी police head constable Yogesh Chavan हे या प्रकरणाचा तपास करत आहेत.